मसाला तुमच्याकडे नाही, काळजी करू नका. आपण इन्स्टंट मसाला तयार करून अगदी फक्कड चहा करणार आहोत, अगदी हॉटेल स्टाईल, अमृततुल्य स्टाईल, घरच्या घरी. चला तर बघूया. पण चहासाठी मसाले घेतलेले आहेत, त्यासाठी मी इथे अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आलं आपल्याकडे उपलब्ध असतं सगळ्यांच्या घरी. आलं तुम्ही सुंठ पावडरही इथे वापरू शकता, पण हे कसं आलं असं मस्त ठेचून चहा केला की अगदी अप्रतिम होतो. इथे डाळी एवढं मी जायफळचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा इंच मी दालचिनी घेतलेली आहे, दोन मिरी आणि दोन लवंगाच घेतलेला आहे. अगदी सर्दी खोकल्यासाठी अगदी गुणकारी असतात म्हणून मी हे वापरलेले आहे. आणि चहा उष्ण ॲसिडिटीचा वगैरे त्रास बऱ्यांना बऱ्याच जणांना होतो, त्यामुळे मी इथे हिरवी वेलची वापरली आहे. ही अगदी थंड असते, त्याच्यामुळे ॲसिडिटी होत नाही चहा पिला तरी. आणि ते गवती चहा मी वापरलेला आहे. हा प्रत्येकांकडे अगदी टेरेसवर किंवा गार्डनमध्ये असतो सहसा. आणि ह्याचा चहा अगदी प्यायचाच थंडीमध्ये अगदी गुणकारी आहे. अशा प्रकारे मी हे घरच्या घरी असणारे साहित्यातून मस्त असा फक्कड अमृततुल्यसारखा चहा अगदी करणार आहेत. मस्त पिलं की एका घोटात तरतरी असा आपण चहा करूया. आपण इथे फक्त गवती चहा सोडून हे सर्व आपण खलबत्त्यात कुटून घेणार आहोत. या कपाने चार कप चहा करणार आहोत, तर पावणे तीन कप पाणी आपण वापरणार आहोत. पावणे तीन कप पाणी आणि दोन कप दूध. तर आपण हे पावणे तीन कप पाणी घेतलेले आहे. आता आपण हे गरम करायला घेऊया. आता आपल्याला पाण्याला खळखळून उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी आल्यावरच आपल्याला त्यामध्ये मसाले घालायचे आहेत जे आपण कुटून ठेवलेले आहेत. नाही तर काय होतं, बरेच जण काय करतात, थंड पाण्यातच साखर घालतात, चहा पावडर घालतात, त्याच्यामुळे चहा अगदी बेचव होतो आणि पानसट होतो. त्याच्यामुळे पहिल्यांदा पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायचं, ही पहिली स्टेप. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण हे मसाले घालून घेऊया त्यामध्ये. त्यावर आपल्याला पळीने असे मस्त हलवत राहायचंय, मस्त छान असं वर खाली वर खाली करत, अगदी जसं आपण म्हणतो बाहेर आपण कधी गेलो फिरायला वगैरे आणि असा मस्त चहा आपण बाहेर पितो, तो इतका सुंदर चहा लागतो. तर हे सर्व आपण जे मसाले घातले ते पाण्यामध्ये त्याचा अर्क पूर्ण उतरून द्यायचा, तेव्हा चहा असा सुंदर टेस्टी होतो. तर ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे. असा वर खाली वर खाली केल्यामुळे काय होतं, पाण्यामध्ये अगदी हे मसाल्याची अगदी चव उतरल्या जाते. हे ही स्टेप अशी करत राहायचं आपण. हे असं हलून हलून बघा, तुम्ही बघा बाहेर गेला असे पळीने बघा वर खाली चहा करत असतात ती लोक, तर हे त्यासाठीच करतात. अगदी चव आहे ना चहामध्ये अगदी छान उतरते मसाल्यांची. आता आपल्याला हा मसाला जो घातलेला आहे तर एक ते दोन मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये हे मसाले. तर असं आपण करून घेऊया सर्वप्रथम. आता तुम्ही बघू शकता आधी कसं पाण्याचा कलर होता आणि आता कसा झालाय. पूर्ण गुणधर्म ह्याचे सर्व अर्क उतरलेला आहे पाण्यामध्ये. आपण मिरी सुद्धा वापरलेली आहे सर्दी खोकल्यासाठी, मिरी लवंग. मिरीमुळे अप अपचन वगैरे त्रास असतो तो दूर होतो आणि आल्यामुळे फंगस वगैरे आतमध्ये सूज असते ती कमी होते, त्याच्यामुळे अगदी गुणकारी असं आहे चहा हा. होत नाही कोणाला छातीत असं जळजळ वगैरे होते चहा पिल्यावर, ते वेलचीमुळे होत नाही. त्यामुळे हे असे मसालेदार चहा पितात, अगदी गुणधर्म असणारा मस्त असा आयुर्वेदिक चहा आपण करणार आहोत. आता पूर्ण छान उकळून उकळून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे साखर घालायची आहे. आपण चार कप चहा करणार आहोत, तर ह्या चमच्याने आपल्याला चार चमचे साखर घ्यायची आहे. तर आपण चार चमचे साखर घालणार, एका कपाला एक चमचा असे चार चमचे. आता साखर घातल्यावर आपल्याला एक ते दोन मिनिटं पूर्ण साखर विरघळून घ्यायची आहे आणि परत उकळी आणून घ्यायची आहे छान. कारण आपण जर आता साखर आपण टाकली की लगेच चहा पावडर घालायची नाही, मग ती साखर अशी तळाला अशी कच्च कच्चीच मग ते वेगळंच टेस्ट येते चहाला. त्याच्यामुळे आपल्याला साखर पूर्ण उकळून उकळून घ्यायची, पूर्ण साखर विरघळली पाहिजे, अगदी छान ह्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. असं करून घेऊया. आणि हे असं असं चमच्यानी वर खाली वर खाली करत राहायचं. असं साखर घातली त्याच चमच्याने दोन चमचे आपल्याला चहा पावडर घालायची आहे. एक पावडर घातल्यावर परत आपल्याला जास्त खूप उकळायचा नाही, नाही तर चहा कडवट होतो. आपल्याला फक्त एक ते दीड मिनिटच उकळून घ्यायचा आहे चहा. आता चहा पावडर घातल्यावर आता चहा पावडर घालून दीड मिनिट झालेला आहे. तर आता आपण दोन कप दूध घालूया त्यामध्ये. दूध तुम्ही गाईचं म्हशीचं कुठलंही वापरू शकता. दोन कप आपण दूध घातलेलं आहे. आता दूध घातल्यावर परत चांगलं हलवायचं.
आणि वर खाली करायचं आणि अर्धा मिनिटच फक्त उकळून द्यायचा चहा. गॅस बंद करून टाकायचा अर्धा मिनिटांनी आपला चहा तयार. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आपला चहाचा. जसा आपण बाहेर जातो प्यायला चहा अगदी तसा सेम कलर आलेला आहे. इथे आपला चहा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपण खळखळून उकळून घेतलेला आहे चहा. बघा कसा चहा सुद्धा घट्ट झालेला आहे, हे बघा. आणि अगदी कलर सुद्धा सुंदर आलेला आहे चहाला आणि सुगंध पण अगदी सुंदर अप्रतिम, अगदी जसा आपण बाहेर चहा प्यायला जातो सेम तसा सुगंध येतोय चहाचा. तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करून टाकायचा आणि आपण हा चहा गाळून घेऊया. व चहा गाळून घेऊया पूर्ण. आता इथे मी असा मस्त मसालेदार चहा करून दाखवलेला आहे रेसिपीमध्ये, तर तुम्ही सुद्धा असा चहा करा. सर्दी खोकला अगदी लांब लांबपर्यंत पळून जाईल असा चहा पिल्यामुळे. अगदी सर्दी खोकल्याला पण रेस्ट. असा मस्त एक घोट घेतला की अगदी तरतरी आणणारा मसालेदार चहा मी इथे करून दाखवलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली का? आवडली असेल तर तुम्ही सुद्धा असा चहा करून बघा घरच्या घरी आणि मस्त लाईक करा, मला कमेंट करा छान छान. Thank you.